तीर्थक्षेत्र संगम येथे आंतरराष्ट्रीय संत संमेलन व दर्शन सोहळ्यास प्रारंभ. मुरबाड तालुक्यातील तीर्थक्षेत्र संगम येथे 111 आध्यात्मिक गुरु तसेच संत महंतांच्या दर्शन सोहळ्याचे आंतरराष्ट्रीय संत संमेलनाचे अध्यक्ष विश्वगुरू सन्मानित हबप नामदेव महाराज हरड यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी सरळगाव ते तीर्थक्षेत्र संगमपर्यंत मिरवणूक काढून सोहळ्यास प्रारंभ करण्यात आला. संबंधित सोहळ्यात विश्वशांती, विश्वकल्याण मार्गदर्शन, पर्यावरण शुद्धी, वृक्षारोपण, अन्न सुरक्षा, जलसुरक्षा, कन्या बचाव, प्रचार व प्रसार हा मुख्य उद्देश ठेवण्यात येणार असून संबंधित सोहळा पवित्र स्थान असलेल्या संगमेश्वर येथे 3 दिवस चालणार असून सरळगाव येथील प्रतिष्ठित नागरिक, शिवसेना उपजिल्हा प्रमुख अप्पा घुडे यांनी सर्व आध्यात्मिक गुरु व संत महंतांचे स्वागत केले. त्याचबरोबर हबप नामदेव महाराज हरड यांच्या हस्ते स्वागत अध्यक्ष अप्पा घुडे यांना शाल, श्रीफळ व सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आमचे मुरबाडचे प्रतिनिधी सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.